नमस्कार, मी सुमन कांबळे आणि ही माझी मुलगी सायली कांबळे. काही महिन्यापूर्वी हिच्या जेव्हा मी चेक केले की पोटात दुखत खूप होतं, तर तिच्या गाल ब्लॅडरमध्ये म्हणजे पित्ताशयाच्या पिशवीमध्ये काही खडे अडकले होते. ते तीन एम एम पाच एम एमचे होते आणि डॉक्टरांनी तिला ॲडवाईस केलेलं की सर्जरी करायला आणि त्याचं चार्ज थ्री थ्री लॅक्स दिलं होतं. तर आता हे आमची म्हणजे परिस्थिती नव्हती की एवढं खर्च करायला. तर आम्हाला एकाने ॲडवाईस केलं की मी निलेश साहेबांना फोन केलं की असं असं आहे सर, आम्हाला मदत करा. तर त्यांनी त्यांचे कार्यकर्ते आहेत त्यांना कॉन्टॅक्ट केलं आणि सांगितलं हे तुम्हाला कॉल करतील आणि त्यांनी मला लगेच कॉल केलं, कार्यकर्त्यांनी लगेच कॉल केलं आणि अशी फटाफट क्विक प्रोसेस केली की तीन चार दिवसातच ही जी आज सर्जरी झाली. पंचवीस डिसेंबरला ही जी सर्जरी झाली, म्हणजे वीस तारखेला मी त्यांना कॉन्टॅक्ट केलं आहे. ह्या तीन चार दिवसात तिची सर्व ओ पी डी सर्व ट्रीटमेंट होऊन बरोबर पंचवीस डिसेंबरला तिची सर्जरी करण्यात आली आणि ती आता खूप व्यवस्थित आहे. आता मला डिस्चार्ज मिळालं कालच आणि आम्ही आलो. तर निलेश साहेब, आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहे, मनापासून आभारी आहे. तुमच्यामुळे आज माझ्या पोरीचं म्हणजे खरंच ॲक्च्युली जीव वाचलाय. खूप खूप आभारी आहे. Sayali, say thank you.
Thank you.
Thank you sir, thank you very much.